शाळेला जात नाही वे तिचं तवा ते. मग काय केलं जाऊन त्यानं तिथं तू लोळावण्यात?
माझ्यापाशी पुढे नाही गेले.
मग?
तिथं त्याच्यावर गेलो, अंगठा दिला दिलो.
हां.
म्हणलं ये लवकर.
हां.
तो अंगठा दिना झाला या. मग कॅमेरा बॅटरी आली म्हणजे डोळ्या इथं लावलं, इथं लावलं.
तुझा का अंगठा येईना झालाय? अंगठा का तुझा येत नाही काय?
अंगाला पुन्हा तसंच होतं, बरं नसतं का नाही अंगाला, मग तसंच होतं. येते तो लावलं.
कायम येतून आता का आला नाही?
ते बोट ठेवलं नाही, ते बोट ठेवायचं, ते बोट ठेवलं. पुन्हा जाऊ टाकावं मला नाही ते.
हं.
आणि मला खाली वर असं मागणं पण नाही, कॅमेरा लावला डोळ्याला म्हणून तरी.
जरा केले भात बीत करून लवकर खात जा, जरा अंड भात करून ग.
आणि भूकच लागणार झाली अहो.
असं नाही करा तू का नाही ही करतेस, पोटाच हाय गाय करतेस तू.
आणि उलटी झाल्यावानी हुया लागली मला.
हा मग पित्त पित्त पोटात काय नाही त्यामुळं रिकाम्या पोटी गेली आहेस तू.
हा तिथं हा. आणि उलटी ते उलटी व्हायला लागली, आता करू काय लोकांच्या घरात.
हा. मग माहेर नव्हतं होय तिथं जवळ लोकांच्या घरात, म्हणजे माहेर जावत नव्हतं. दुसऱ्या माणसानं काय केलं असतं दुसऱ्याच्या घरात तुला काय झालं असतं तर?
मग गरीब माणूस आता काय करू, मग तो घ्याला.
हं.
मग त्या या खाया दिलं मला. मग तिथं म्हणलं बाई तू वारून देते तिथं जाती जेवली होती तर नाही.
काय खाय दिलं?
त्या या खाया दिलं मला, त्या दिलं मला त्या ग मला खाऊन.
केळ दिलं वय. हं हं.
आणि तिथं सावली होती बघा.
हं.
मी बसले उन्हात.
हं.
तिथला ते चंद्र्या पोरगा आहे नाही, ते बसला आडवा, पण जेवायची मला.
हं.
आणि मला तिथं बस गेलो, ती उन्हात बसलो बस. म्हणली तुझी बायको म्हणली कशी, म्हणला तिला च्या करून जरा ती. म्हणलं म्हणलं मला नको च्या, म्हणून सावलं. म्हणली तिकडं कशाला तिला उन्हात बसली होत्या आणि चक्कर आली म्हणजे काय करू?
हं. हा.
मग आणि उठलो, मग सावल्या बसलो ताटल्या.
बघ की बाया.
हा मग तिथं गेलो ताटल्या, मग ती जेवायची गेली.
तांदूळ घरात शिल्लक नाही ते?
हा
तांदूळ घरात शिल्लक नाही?
माझ्या अवघड आहे की तसं कोण खायचं होती घातलं का कशाला
होय. अ कोण खायचं म्हणजे मग काय ज- जगायचीच कशी न खाता तू?
खाय खायची तसं एवढं म्हणून खातो का नाही, राहिला मग भात कसा राहतो या.
हं. जरा अंड खात जा कले, अंडे आणून खात जा.
अंडा आणायचं दोन दिवस खाल्लं मी अंड खरं, म्हणून खातो खातो.
मग दोनदा नाही, रोज खायचं जरा एक अंड रोज.
होय खायला पाहिजे, तसंच करायला पाहिजे आता.
मग काय करायचं?
तसंच करायचं.
अंगात रक्त वय वाढायला तसं रक्त कमी येतंय ना अंगातलं, असं आहे ग.
हा होय होय.
मग काय करतेस बरं? खायचं जाईल तेवढं खायचं, काय करायचं मग?
अ तिकडं काय केलंय तुम्हाला? ती जाब तोडलं का नाही जाब?
सांग. परवा परवाही झालं ना.
हा जाब तोडलं का नाही जाब, तेव्हा ते भाड्या म्हातारी काहीतरी तो वसाडवाडीत आहे का नाही, तिकडे जायची म्हणली, नदियातून परत जायचं म्हणली पोरा.
हा. हं. हं.
उदगीर दिसते, उदगीरचं काढलं.
हं.
कोण जातो पुरं आलं तर नका तिथं आलं तर इथं आलेलं या.
होय.
मग तर कोणी केलं कुणा ठाव काळा, पण काळानं माझी बघायला पाहिजे.
बघाय पाहिजे.
मग आता काय करायचं?